देगलूर येथे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात व थाटामाटात साठे चौकातील अण्णाभाऊ साठे पुतळ्याची पूजा करून पुष्पहार अर्पण करून करण्यात आले व चौकात ध्वजारोहण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष देगलूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून देगलूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी कांबळे मॅडम, माजी नगराध्यक्ष शंकर कंतेवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील खानापूरकर, देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, डॉक्टर विनायक मुंडे, डॉक्टर हिंगोले, माजी नगरसेवक धोंडीबा मिस्त्री कांबळे, सामाजिक कार्यकर्ते शंकरराव भाटापूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे, माजी नगरसेवक प्रशांत दासरवाड, तुकाराम सूर्यवंशी वळककर, ॲडव्होकेट NG Suryavanshi, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हाध्यक्ष ईश्वर तलवारे, कैलास यसंगे, राजा कांबळे, माजी सरपंच मनोहर देगावकर, माजी नगरसेवक शेषराव घाटे, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ देगलूर तालुका अध्यक्ष सुभाष शंकपाळे इत्यादीसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर दुपारी 2 पासून देगलूर शहरातील विविध भागातून अण्णाभाऊ साठेंच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आले होते. देगलूर शहरातील विविध भागातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट NG Suryavanshi यांच्या वतीने जयंती मंडळीचे सर्व कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटप करण्यात आले. वारणेचा वाघ या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.